शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आता आजची परिस्थिती बघणार आहोत की आज संपूर्ण महाराष्ट्रात किंवा बऱ्याचशा जिल्ह्यात आपण म्हणू शकतो, एक तर खरीप सीझन संपत आला आहे, शेतकऱ्यांच्या बरेच पिकं निघत आहे. सोयाबीन तर बऱ्याच ठिकाणी काढणी झाली, परंतु मका अजून काढणी चालू आहे, बऱ्याच ठिकाणी मजूर मिळत नाही आहे. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी जिथं तयारी झाली तिथे गहू कांद्याची रोपं टाकल्या गेली आहे. तर जो दोन दिवसात पाऊस झाला, म्हणजे काही भागात काल झाला, काही भागात आज झाला. आज संभाजीनगर नाशिक भागामध्ये काल आणि आज रात्रीतून खूप जोरदार मुसळधार पाऊस पडलेला आहे. त्या पावसामुळे अतोनात जे नुकसान आहे ते नुकसान मोठ्या प्रमाणात झाले. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आता सोयाबीनची सोंगणी झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता सोयाबीन साठवून ठेवून झाकून ठेवलेली आहे. पलीकडे मक्काचा गंज आहे तो झाकून ठेवला आहे. परंतु वारंवार जो पाऊस येतोय त्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आता या ठिकाणी सोयाबीन होतं तो आपण पाठीमागे बघू शकतो. या ठिकाणी जे आहे ते सोयाबीन होतं. सोयाबीनचं रान अजून पण तयार करायला जो वेळ आहे तो मिळत नाही आहे. पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे म्हणजे यावर्षी शेतकऱ्यांचं जे विस्कळीत नियोजन आहे ते पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. कारण गेल्या सहा महिन्यापासून म्हणजे मेपासून ते आतापर्यंत, म्हणजे आता नोव्हेंबर येत आला, ऑक्टोंबरपर्यंत कंटिन्यू पाऊस चालू आहे. पाऊसही असा पडतोय की शेतीचे कुठलेही कामं हे होत नाही आहेत मित्रांनो. तर ही एकंदरीत शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. त्यात शेतकरी आज कर्जमाफीचा मा मागणी करताय, परंतु कर्ज कर्जमाफी मिळत नाही आहे. बऱ्याच गोष्टी शेतकऱ्यांच्या मागणी आहे, एम एस पी असेल किंवा इतर मागण्या आहेत त्यासुद्धा पूर्ण होत नाही आहे. तर शेतकऱ्यांनी अशा परिस्थितीत काय करायचं आहे? कारण या ठिकाणी रात्रीसुद्धा एक दीड तास खूप जोरदार पाऊस झाला. आत्ता चार ते पाचच्या दरम्यान जोरदार पाऊस झाला. म्हणजे पाऊसही असा होतोय की अक्षरशः पाझर तलाव हे जे भरलेले ते सुद्धा परत व्हायला लागलेले. पाऊस हा कमी प्रमाणात होत नाही आहे मित्रांनो. तर या परिस्थितीवर जे म्हणताय की शेतकऱ्यांना फक्त फुकट लागतं, तर त्यांनी या परिस्थितीवर काही देऊ शकतो का? शेतकरी लाखोना खर्च करतो. आता शेतीमध्ये या ठिकाणी तुमचं खत असेल, बियाणं असेल, फवारणीसाठी लागणारे औषध असेल, मजूर असेल, हा लाखोना खर्च लागतोय. तो लाखोना खर्च शेतकरी करतो आणि शेवटी ज्यावेळेस उत्पन्न येण्याची वेळ येते तर त्यावेळेस निसर्ग साथ देत नाही. निसर्गसुद्धा शेतकऱ्यांना दगा देतं आणि शेतकऱ्यांच्या हातात कुठलंही पीक मिळत नाही मित्रांनो. आणि सरकार असं आहे की आज सोयाबीनचे भाव बघा, कांद्याचे भाव बघा. कांदा जवळजवळ सात ते आठ महिने चाळीमध्ये साठलेला आहे आणि त्याला सातशे आठशे रुपयेसुद्धा दर नाही आहे. सोयाबीनला जो काढतोय तो सुद्धा दर मिळत नाही आहे. कापसाचे दर असे ओपन होत आहे की शेतकऱ्यांनी कापूस विकावा की घरात ठेवावं हा मोठा प्रश्न आहे. तर यावर काय उपाय करावा? खर्च तर वाढला आहे, खताच्या गोण्या महाग झाल्या, बियाणं वाढलं आहे. तर यासाठी मित्रांनो जे शेतकऱ्यांच्या विरोधात बोलताना त्यांनी हा विचार करावा, एकदा शेतकऱ्याच्या पिकाला भाव द्यावं आणि नंतर बोलावं. टोमॅटोचे सुद्धा भाव किती गडगडले, आज टोमॅटोचा खर्च लाखोमध्ये खर्च आहे, तो ती सुद्धा कंडिशन आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रापर्यंत पोहोचवा, सरकारपर्यंत जाईल असं सुद्धा करा की जेणेकरून परत एकदा जाग आपण देण्याचा प्रयत्न शेत सरकारला करू की याविषयी विचार करावा. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालं आहे त्या नुकसानातून शेतकऱ्याला काही देता येईल का, हा प्रयत्न लवकरात लवकर केला जाईल. या हिशोबाने आपण हा व्हिडिओ सगळ्यांसाठी देतोय मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. आणि आतापर्यंत आपल्या Agro India Guru या परिवाराला सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुकवर पण आहोत, इंस्टाग्रामवर पण आहोत आणि यूट्यूबवर पण आहोत. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद.